सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात. शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात. शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात. गडवा घेते पाणी घेते घेते मी ताटात. गडवा घेते पाणी घेते घेते मी ताटात. शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात. शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात. शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात. बेल घेते फूल घेते घेते मी ताटात. बेल घेते फूल घेते घेते मी ताटात. शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात. शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात. शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात. भस्म घेते गंध घेते घेते मी ताटात. भस्म घेते गंध घेते घेते मी ताटात. शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात. शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात. शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात. राळ घेते कापूर घेते घेते मी ताटात. राळ घेते कापूर घेते घेते मी ताटात. शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात. शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात. शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात. नारळ घेते साखर घेते घेते मी ताटात. नारळ घेते साखर घेते घेते मी ताटात. शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात. शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात.
शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात. शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात.